बघा, तुम्हाला सांगू का, आपल्या देशाच्या जे केंद्र सरकार आहे, अं, पहिलं सांगितलं होतं पाक ऑक्युपाईड काश्मीर पीओके सहा महिन्यात घेणार, हे दोन हजार चौदा पासून आम्ही ऐकतोय. दोन हजार चौदा पासून अकरा वर्ष झाली, सहा महिने ह्या नवीन सरकारचे होऊन गेले, पण पाक ऑक्युपाईड काश्मीर बद्दल मोदी साहेब काय एक शब्द बोललेले नाही, ते योगीजीच बोलले होते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे चायनाला आपण लाल आख दाखवणार होतो. चायनाने कितीतरी हजारो एकर आपली जमीन कब्जा केलेली आहे, पण आपण काही बोलू शकलेलो नाहीये. आता ट्रम्प टॅरिफ, तर टॅरिफ म्हणजे टॅरिफ समजतं की तारीफ समजतात हे पण आपल्याला माहिती नाहीये. आणि प्रॉब्लेम हाच आहे की तसं एक हिमतीचं सरकार आपल्या देशात नसल्यामुळे कोणालाच भीती राहिली नाहीये.
अ, दीपक केसरकर यांनी
हा, थांबा थांबा, आवडता विषय.
दीपक केसरकर यांनी थोड्या वेळात एक मुख्य एक हे घेतली, अ, पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलेलं आहे की जे कोकण प्रदान करात निघा करायला निघालेले आहे त्यांचं कोकणावर बेगडी प्रेम आहे आणि मा- मी जेव्हा अर्थमंत्री होतो त्यावेळी मी एक काजूच्या संदर्भात एक धोरण मांडलं होतं, ते देखील त्यांनी अडीच वर्ष मंजूर केले नाही असे त्यांनी आरोप केलेले आहेत कोकणावरून.
मला वाटतं पहिलं त्यांनी अजूनपर्यंत लहान मुलांना युनिफॉर्म का नाही मिळालेत आणि त्याच्यात काय अर्थकारण होतं हे सांगावं जनतेला, मग बाकीची उत्तरं आम्ही द्यायला तयार आहोत.
पावसाच्या आधी रोडवर खड्डे खड्डे दिसत आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता तेच दोन वर्ष मी बोलत आहे, पूर्ण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ह्या सरकारने खड्ड्यात टाकलेली आहे.